तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एक छानशा व्हिडिओमध्ये. तर आता पा वाजले पाच. तर हे पायी ती पेरलं होतं मी हरभरा. तर हरभरा पा किती भारी झाला आता. तर सहा सातच आठ नळ्या आहेत त्या. आणि तिकडं तुम्हाला तर काय सांगितलं, तर पलीकडे काही शाळू पेरेले आणि काही त्याच्यामध्ये हरभरा पेरलं. तर पाच तास पेरले हरभऱ्याचे नंतर, कारण की हे जे तास पेरले ना हे आठ तास, तर ह्या आठ तासामधून सनी ते बी उरेल होतं. मग तर म्हणलं चला तिकडं, कारण की वावर तयार नव्हतं ते पहिलं, तर मग ते तसंच पडेल राहिलं होतं. तर म्हणलं आता नंतर पेरू. तर मग त्याच्यानंतर पुन्हा पाणी पडला. तर पाणी पडल्याच्या नंतर पुन्हा मग आता वखरून तयार करून आणि आता टाकलं तिकडं. तर काही मोठे तास झाले नाही, तीन तीन टाकले बा त्याच्यामध्ये. आणि जे पहिले पेरेले ना याच्यात दोन दोनच तास टाकले, काही जास्त टाकेल नाही आहे. ते पा असं उगलं ते आता. तर भरपूर चांगलं उगलं ते, कारण की नळीवर आहे ना ते, त्याच्याने एकदम भारी दिसू राहिलं आता. तर इकडे पहा गहू टाकला होता मी थोडा पहिले, मला वाटलं होतं हे तास गव्हाचंच टाक नाही का नू. तर नंतर ते म्हणे मग इकडे बी हरभराच टाक नाही म्हणे. तर एवढा हरभरा टाकला आता मग. आठ आठ नळ्या आहे आणि तिकडून एक नळी पडली पुन्हा तीन तासाची आहे, दोन दोनच तास आहे. आणि इकडे टाकले बाकीचा गहू. तर आता पहा भारी झाला तो बी. तर तिकडे लावेल होती मी डिंगऱ्याचे झाडं. तर आता काय माहिती केवढा लेक झाले, आता भरपूर मोठाले झाले असं. तर आता पाच वाजून गेलेले की साडेपाच वाजायला आले. तर हे गहू पा किती भारी झाला. तर आता चांगलं झालं, दाट गरगट दिसू राहिलं लगे. तर चला आता विहिरीकडे काय झालं ना, त्या नळ्या अशा विहिरीवरून टाकेले. तर विहिरीवरून टाकल्यानं काय झालं का त्याच्यावर मग भरपूर जागा पडली होती ती. तर म्हणलं चला काहीतरी लावू याच्यापाशी. तर डिंगऱ्याची याला लावली होती मग तिकडं. तर आता उगले असेल ते केवढाले झाले असेल, कारण की तिकडे गेलो की ती पाला घेतला बकऱ्यासाठी इथं. तर इथे पाला गेले तेव्हा आता तिथं. तर आता जाणं लावलं विहिरीकडे म्या. तर विहिरीमध्ये भरपूर पार बसेल राहते बरं का. आता काय माहिती हिंडायला जायला असेल बहुतेक ते. ते पहा इकडं असं झाला हा गहू आता. तर एकदम भारी दिसू राहिला आता. पाणीच नाही सोडलं त्याला, कारण की पाणी पडलं होतं तर सोडायचं कामच नाही पडलं होतं.
आणि इकडं तर मोठाला सोयली मग त्याच्यामध्ये. तर हा पहिला होता, तर हा पा केवढाला झाला आता. त्याच्यावर त्या तणनाशक मारलं होतं ना, तर आता गवत भरपूर मोठा मोठालं झालं ते. मोठं मोठालं व्हायलं होतं तर पुरं वाळून गेला आता. तरी पण पाणी पडा त्याच्यावर, पाणी नसतं पडा ना पुन्हा वाळून गेला असतं. पण मग त्यावर जिस औषध मारलं आणि त्यावर जिस रात्री पाणी पडून गेला पुन्हा. तर आता हे पहा एवढं लय हे असं वाळून राहिलं ते. टिकल्या आता पुरे वाळून चालल्या. तर आता आली विहिरीकडे मी. ते वाटलंच नव्हतं पाणी येईन म्हणून, कारण की एका दमात पाणी आलं आणि मग ते पुरं गवत असं वाटे वाळतं का नाही वाळत, पण बरं झालं वाळून गेलं म्हणून. तर इथे लावेले पाहिजे. तर ह्या नाळ्या अशा विहिरीवरून टाकल्या. तर दिवस माळवाला आल्यामुळं तसं दिसू राहिलं आता. तर अशा टाकल्या त्या विहिरीवरून सनी. तर तिकडं मग भरपूर वावर पडला असतं त्याच्या ना अशा टाकल्या, कारण की मग इथे थोडे वरवर झालत्या आणि त्या. तर इथं या बा, तर अशा टाकल्या आता वरवर. तर इथे लावेले आता डिंगऱ्याची येलं येलं म्हणजे झाडं. ते पहा इथे निंदणं लागून त्याच्यात बी भरपूर गवत झालं. हे पहा असं एवढं झाले आता. निंदणं लागन त्याला, कारण की थोडं थोडं गवत झालं आता त्याच्याजवळ, त्याच्यावर पण भरलं काय कोणी ने. तर त्या तिठोर लावेल लगी ते बंधारे लोक लावेले आणि तिकडे बी लावेले पलीकडून ते बंधाऱ्याला खेटून सुद्धा लावेले तिकडं. तर इथे चार पाच दांडे उभे होते, तर मग त्याचं तसंच राहिलं होतं. यानं विहिरीच्या पलीकडून होतं ना, तर मग तसंच राहून गेलं ते. इकडं पुरं सोंगलं आणि तिकडे सात आठ दांडे तशीच राहिले. तर त्याचे कंच बाई इथे पडेल, त्यांनी नाही ते आता घरी. तर ह्या वर्षी काय झालं, पुरे घाण घाण कंस होते ना उगून आल्यामुळं, तर एक एक कुठे मोठे कंस तसेच पडून राहिले ते. तर तिकडे पट्टीमध्ये बी राहिले थोडेफार, कारण की काय झालं, चांगले कंस असलं तर सरलगट भरल्या जात्या, पण मग त्याच्यामधून निवडून निवडून भरणं होते ना, तर त्याच्यामध्ये काही उगेलं होते, तर मग ते तसेच पडले. तर हे बाई इथे पडेले आता एवढे. तर याच्यामध्ये भरपूर पारवर आहे का. त्या मग ते ना बच्चे बी, हा बच्चे बी होते त्याच्यामध्ये. इथं आता नी गेले वाटतं ते. तर आता इतकं पाणी पा त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये काही मोटर टाकेल नाही आता, तशीच ती. तर तिकडे विहिरीत टाकेल, तर मग इकडे काही टाकेलच नाही.
तर आता पास संध्याकाळ व्हायला आणलं, आता गहू भारी दिसू राहिला पुन्हा. ते बकऱ्याला पाला घेणं लावला थोडा. तर याला पाहिलं ना खत टाकलं होतं, तर आता काही टाकायची गरज नाही, कारण की तेव्हा मग आठ दिवस बी नाही झाले टाकायला, आता टाकलं होतं तर आता पुन्हा नंतर टाकणे त्याला. तर आता काही टाकायची गरज नाही अजून सध्या, कारण की आताच टाकलं होतं. आणि मग आता त्याला युरियाच टाकणे, पहिले ना वीस वीस तेराच्या गोण्या टाकल्या होत्या त्याला, तर मग टा टाकलं अजून पंधरा दिवस आठ दिवसच झाले टाकायला फक्त, काही जास्त दिवस नाही झालं. तर आमच्या पूजाबाईचा बड्डे होता त्या रोजी टाकलं होतं, तिचा बड्डे होता तीस तारखेला, तर सात आठ दिवस झाले वाटतं. हा आठ ता आठ तारीख आहे आजची, तर तीस तारखेला टाकलं होतं त्याला खत. तर आता भरपूर आठच दिवस झाले, काही जास्त दिवस नाही झाले. तर तवा लय लहान लहान दिसत होता, आता आता चांगला मोठा मोठा दिसू राहिला लगी. तर इकडे बी लावेले पहा हे खेटून खेटून, ते पहा हे लावेले इथे, इकडून बी लावेले. तर हे बंधारा इथे वर, तर इकडून बी लावेले आता. तर आता चांगला दिसू राहिला. तर आता हे पाला घेणं लावला बकऱ्याला इथे. ते एक तुरीचं झाड होतं ते घेतलं एक. तर आता चाला झाला पाला घेणं.